भक्तिभावानं तळ हातावर घेतलं जाणारं पंचामृत असो किंवा महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना हातावर ठेवलं जाणारं दही साखर असो, आपल्या अनेक आठवणींमध्ये नक्कीच दही सामावलेलं असतं. पण हे दही योग्य प्रकारे खाल्लं तरच ते आरोग्यासाठी अमृत ठरतं. आणि खरं तर ना दही हा प्रकार अगदी बोटावर मोजता येईल अशा लोकांसाठीच हेल्दी असतो आणि त्या लोकांनीसुद्धा तो रोज नियमित खाण्याचा आणि भरपूर पोटभर खाण्याचा प्रकार अजिबात नाही आहे. या दह्याविषयीच आज बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आयुर्वेद आरोग्य आहार या सगळ्यांविषयी साध्या सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या स्वरूप आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली 15पेक्षा जास्त वर्ष आयुर्वेद पद्धतीनं रुग्ण तपासणी करताना मला आयुर्वेदामध्ये सापडलेल्या आरोग्यासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टी या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करते. माझा हा प्रयत्न आवडला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येईल. पांढरं शुभ्र कवड्या पडणारं आंबट गोड घट्ट दही आपल्या पारंपरिक जीवन पद्धतीचा एक अविभाज्य अंग आहे. दह्याच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाची गोष्ट जी बऱ्याच जणांना माहिती नाही ती आधी सांगते. दधी सेवन म्हणजे दही खाणं हे प्रमेहाचं म्हणजे डायबिटीसचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगितलं आहे. आता हे असं आयुर्वेदानं का बरं सांगितलं असेल? या प्रश्नाचं उत्तर जर हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. आपण बोलतो आहोत दह्याबद्दल आणि एक लक्षात घेऊया, आरोग्यासाठी उत्तम असणारं दही, घरगुती पद्धतीनं विरजण घालून बनवलेलं दही असाच इथं आपल्याला अर्थ घ्यायचा आहे. योगर्ट नव्हे किंवा ईस्ट घालून बनवलेलं आंबवलेलं दूध नव्हे. दही खाताना खरं तर दही खायच्या आधीच लक्षात घ्यायला हव्यात अशा 5 गोष्टी आज आपण बघूया. या गोष्टी ऐकताना, या गोष्टी समजून घेताना तुमच्या मनात असणारे दह्यासंबंधीचे गैरसमज नक्कीच दूर होतील अशी मला खात्री आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण खरं तर कधीच विसरून चालणार नाही ती म्हणजे अंगातली उष्णता कमी करण्यासाठी, शरीराला थंडावा मिळावा म्हणून दही खाऊ नका. कारण दही थंड गुणाचं अजिबात नाही, ते अंगात उष्णता निर्माण करणारं आहे. बऱ्याच वेळेला पोटात थंडावा राहावा किंवा हातापायाची आग थांबावी, पोटात आग होणं थांबावं म्हणून दही अगदी आग्रहानं खाऊ घातलं जातं. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की दही हा थंड पदार्थ नाही आहे. उन्हाळ्यात फ्रीजमधलं किंवा मटक्यातलं दही जरी स्पर्शाला थंडगार वाटत असलं तरी ते अंगात उष्णताच निर्माण करतं. म्हणून ज्यांना उष्णतेचा त्रास होतो, हातापायाची आग होते, डोळ्यांची आग होते, युरिनला जळजळतं, त्यांनी दही अजिबात खाऊ नये. ज्यांची पित्त प्रकृती आणि ज्यांना जरा जरी तिखट किंवा स्पायसी खाल्लं किंवा गरम मसाल्याचे पदार्थ खाल्ले की त्रास होतो त्यांनीसुद्धा दही खाणं टाळायलाच पाहिजे. उन्हातून आल्यावर ज्यांचं डोकं दुखतं त्यांनी दही खाऊ नये.
ज्या स्त्रियांना अंगावर मासिक स्राव भरपूर होतो त्यांनी सुद्धा दही टाळायला पाहिजे. आणि ज्यांच्या शरीरावर छोट्या मोठ्या जखमा आहेत, तोंड येतं, डोळे लाल होतात किंवा अंगावर रॅशेस उठतात, पित्तगांध्या उठतात, अशांनी आणि पिंपल्स असणाऱ्यांनी सुद्धा दही खाऊ नये. उष्ण आहे म्हणून जसं उन्हाळ्याच्या दिवसात दही टाळायला पाहिजे तसंच ऑक्टोबरमध्ये सुद्धा दही खाणं टाळावं, ज्यामुळं ऑक्टोबर हीटचा त्रास होणार नाही. दह्याविषयी दुसरी महत्त्वाची गोष्ट, अगदी गोड अजिबात आंबट नसणारं, ज्याला आपण अधमुरं म्हणतो असं दही अजिबात खाऊ नये. खरं तर आयुर्वेदाच्या मतानुसार अगदी जे काही नॉर्मल किंवा प्राकृत दही आहे त्याची चव थोडीशी तुरट आंबट अशीच असते. या आंबटपणामध्ये पूर्ण बदल होण्याआधीची स्थिती म्हणजे अधमुरं दही चवीला गोड लागत असल्यानं ते चांगलं असा समज आहे, पण अशा दह्याला आयुर्वेदानं मंद दही असा शब्द वापरला आहे. असं मंद दही म्हणजे अधमुरं दही दाहकर आहे, म्हणजे पोटात छातीत आग निर्माण करू शकतं, घशाशी जळजळ निर्माण करू शकतं. हे अधमुरं दही शरीरातले त्रिदोष म्हणजे वात पित्त कफ तिन्ही दोष वाढवणार आहे. दुधामध्ये दही मिसळून म्हणजे विरजण घालून जे पारंपरिक पद्धतीनं दही बनवलं जातं त्यामध्ये दुधातील लॅक्टोज शुगरचं पूर्णपणे लॅक्टिक ॲसिडमध्ये रूपांतर होतं. त्यावेळेला दुधातले प्रथिने एकत्र घट्ट गोळा होतात आणि पांढरं शुभ्र स्वतःची चव, स्वतःचं वेगळं टेक्स्चर असणारं, कवड्या पडणारं चविष्ट असं दही तयार होतं, ज्याला स्वादू आम्ल दही म्हटलं जातं. हे खाण्यास योग्य समजलं जातं. यात दुधाचं पूर्णपणे दह्यात रूपांतर झालेलं असतं, शरीराला फायदेशीर असा आणि फायदेशीर तेवढाच आंबटपणा आलेला असतो आणि त्यामुळं हे दही भूक वाढवणारं, तोंडाला चव आणणारं ठरतं. यापेक्षा आंबट दही जे जिभेवर ठेवलं तरी अंगातून दातातून शिरशिरी येते ते मात्र पित्त वाढवतं, शरीरात पोटात छातीत घशाशी आग निर्माण करतं. पुढचा नियम आपण लक्षात ठेवायला हवा तो म्हणजे रात्री दही अजिबात खाऊ नये. दह्याचा शरीरावर दिसणारा खूप मोठा परिणाम हा आहे की दह्यामुळे शरीरामध्ये स्त्राव म्हणजे चिकटपणा जास्त निर्माण होतो. स्त्राव मग ते घशातले स्राव असोत किंवा नाकातले स्राव असोत. रात्रीच्या वेळी वातावरणात असणाऱ्या थंडाव्यामुळे स्त्राव निर्माण होण्याची टेंडन्सी थोडी वाढलेली असते. दह्यामुळे विकृत कफ वाढतो आणि चिकटपणा वाढायला लागतो आणि सर्दीसारखे आजार होऊ शकतात. ज्यांना सकाळी उठल्या उठल्या डोकं जड होतं, अंग अखडल्यासारखं होतं, सर्दी होते, सांधे जड होतात, शिंका येतात, त्यांनी रात्री दही खाणं आधी बंद करायला पाहिजे. आपल्या शरीरात छोट्या छोट्या नलिका, ज्याला छोटी छोटी स्रोतसं किंवा चॅनल्स म्हणू शकतो, ह्या चॅनल्सला ब्लॉक करणं हा सगळ्यात वाईट गुण दह्याचा आहे. रात्रीच्या वेळी मुळातच हे जे काही सगळे चॅनल्स आहेत त्यांची जी काही ओपनिंग्ज आहेत ती थोडीशी मिटलेली असतात आणि अशा वेळेला चॅनल ब्लॉक व्हायची शक्यता जास्त असते आणि म्हणूनच दही रात्री खाऊ नये. रात्री भाजीच्या ऐवजी दह्यातली कोशिंबीर किंवा दह्यातलं रायतं खाणाऱ्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे.
जसं रात्री दही खाऊ नये तसंच रोज आणि सगळ्यांनी सुद्धा दही हा पदार्थ खाऊ नये. आयुर्वेदात नित्य सेवन करावे असे काही पदार्थ अगदी आवर्जून सांगितलेत. इथे लक्षात घेऊया, या यादीत दही नाही. कफ वाढवत असल्यानं सर्दी, खोकला, दम्याचा त्रास, सांध्यांना सूज येणं, चेहऱ्याला सूज येणं, वाढणारं वजन यांनी दही खाणं टाळायचं आहे. सूज वाढवणारं, चिकटपणा निर्माण करणारं असल्यानं स्किनचे इन्फेक्शन, पिंपल्स, न भरलेल्या जुना जखमा असणाऱ्यांनी दही खायचं नाही आहे. उष्णतेचे आजार असणाऱ्यांनी दही खाऊन चालणार नाही. आता हे का ते आपण मगाशी बघितलंच आहे. मधुमेह, ज्याचं वर्णन आयुर्वेदात प्रमेह या आजाराचा एक प्रकार म्हणून केलं आहे, त्या प्रमेहाचं मुख्य कारण दधिनी म्हणजे दही खाणं हे सांगितलेलं आहे. आयुर्वेदाच्या म्हणण्यानुसार प्रमेहामध्ये शरीरात अनावश्यक ओलावा तयार होतो, ज्याला कारण न पचलेलं किंवा बिघडलेलं पाणी, विकृत आप धातू आहे असं आयुर्वेद सांगतं. या आप धातू विकृतीमुळे शरीराला सूज येते, जडपणा येतो, स्त्राव वाढतात, सगळे चॅनल्स ब्लॉक होतात. आता हेच सगळे दोष दह्यामुळे वाढतात हे आपण मगाशी बघितलंय आणि यामुळेच प्रमेह किंवा डायबिटीस होऊ शकतो किंवा इतर कारणामुळं ऑलरेडी जो काही डायबिटीस झालेला आहे तो वाढू शकतो. दही खायची जर वेळ आली तर तूप, मध, साखर अशा पदार्थांबरोबर दही खाण्याचा उल्लेख आहे. या पदार्थांबरोबर दही खाल्लं तर शरीरातले दोष संतुलित राहतात. म्हणजे दही खाताना यातलं काहीतरी सोबत घ्यावं असं आयुर्वेदानं सांगितलंय. आता इथं तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की दही साखर खाण्यावर किंवा दही, मध, तूप, साखर यांचं दुधातलं कॉम्बिनेशन ज्याला आपण पंचामृत म्हणतो त्याला भारतीय संस्कृतीने एवढं का महत्त्व दिलं आहे. पण इथे आपण दही साखर किती खातो आणि पंचामृत किती घेतो हे प्रमाण लक्षात घ्यायला पाहिजे. दही खायचा शेवटचा आणि फॅन्सी फूड खाणाऱ्यांनी लक्षात ठेवण्यासारखा नियम म्हणजे दही कधीच गरम करून खाऊ नका. दही हा मुळात उष्ण पदार्थ आहे हे आपण बघितलंच आहे, त्यामुळं गरम करून दही खाणं हे गरजेचं नाही. दही गरम करणं किंवा गरम पदार्थांबरोबर दही खाणं हे विरुद्ध आहाराचं अगदी परफेक्ट उदाहरण आहे. यानं अपचन होऊ शकतं. वारंवार असंच जर खाण्यात आलं तर त्वचेचे आजार, कफाचे आजार होऊ शकतात. म्हणून दही गरम खाणं टाळायला पाहिजे. गरम गरम भातावर थंडगार दही घेणाऱ्यांनी आणि फॅन्सी कॉन्टिनेंटल फूड किंवा हायफाय फूड बनवताना गरम भाजीत दही घालून ग्रेव्ही करणाऱ्यांनी सुद्धा हे लक्षात घ्यायला पाहिजे. दही गरम न घेता थंडगार दही ब्लेंड करून त्यात फळं, कच्च्या भाज्या, दूध या सगळ्यांबरोबर एकत्र करून तयार केली जाणारी योगर्ट स्मूदी हा सुद्धा विरुद्ध आहाराचाच प्रकार आहे, त्यामुळे तो सुद्धा टाळायला पाहिजे. फळं आणि साखर घालून बनवलेलं स्वीट फ्रूट योगर्टसुद्धा टाळावं. आता एवढं सगळं ऐकल्यावर तुम्ही म्हणाल दही खायचंच नाही का? असं काही नाही, दही कधीतरी खायला काही हरकत नाही, पण अगदी थोडं, 2 ते 4 चमचे किंवा अगदी जेवणाच्या एखाद्या घासाबरोबर. ज्यांना काही आजारपण नाही, जे अगदी ठणठणीत आहेत त्यांनीसुद्धा साधारण नोव्हेंबर ते फेब्रुवारी या दिवसात म्हणजे थंडीत आणि पावसाळ्यात दही खायला काहीही हरकत नाही, पण त्यांनीसुद्धा आधी सांगितलेले बेसिक नियम पाळायला पाहिजेत.
तर हे असं दही पुराण, अशी दह्याची गोष्ट. मला वाटतंय आजचा हा व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या मनात दह्याविषयी असणाऱ्या अनेक शंकांचं समाधान नक्की झालेलं असेल. कदाचित काही नवीन प्रश्नसुद्धा मनात निर्माण नव्याने झालेले असतील. या सगळ्या शंकांचं निरसनसुद्धा मी अवश्य करेन. जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, पण त्याआधी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्समध्ये किंवा आपल्या वेगवेगळ्या ग्रुपवर देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आयुर्वेद अधिकाधिक लोकांपर्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये पोहोचवण्यासाठी मला मदत होईल. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.